हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉप मधल्या सेल आणि डिस्काउंट बद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो <laughs> मजबूत आणि लॉंग लाईफ फर्निचर साठी माझ्या विश्वासाचं एकच ना समर्थ फर्निचर मॉल सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी आकर्षक क्रॉकरीज आता हे सर्व एकाच छताखाली अर्थात समर्थ फर्निचर मॉल मध्ये माझे आई बाबा फर्निचर बसता खरेदीसाठी इथे येत आहेत पण तुम्ही कधी येत आहे समर्थ फर्निचर अँड मॉल शाखा नंबर एक गुलेवाडी संगमनेर शाखा नंबर दोन गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संगमनेर शहरातील संगम सेवाभावी ट्रस्ट संचालित डॉक्टर भानुदास जी डेरे इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे यावेळी अयोध्या ही थीम घेतली गेली या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे संचालिका अंकिता डेरे कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी प्राचार्य रेखा पवार प्रायमरी प्राचार्य स्मिता गुंजाळ सुनील शुक्ला यांसह मान्यवरांची उपस्थिती होती या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर केले बावीस जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती आहे त्यानिमित्तानं स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गीत रामायण सादर केलं यामध्ये प्रभू रामांच्या जन्मापासून ते राम वनवास सीता हरण सीता हनुमान भेट रावण श्रीराम युद्ध आणि श्रीराम सीता लक्ष्मण यांचं अयोध्येत आगमन अशा प्रकारे गीत रामायणाच्या माध्यमातून संपूर्ण रामायण विद्यार्थ्यांनी सादर केलं यावेळी स्कूलच्या प्राचार्य रेखा पवार यांनी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल कौतुक केलं I am glad to present over here that 15 batches of our 10th have already appeared and passed their एक्झामिनेशन examination and gave 100% result till now In the academic year 2022 23, SSC toppers were Ms. Unavni Mitali Mangesh stood first with 96.20%. Ms. Garja Vaishnavi Mangesh, she stood second with 94.60%. Master Bhoor Harshvardhan Ranjit stood third with 93.20%. Congratulations to all my dear students for giving such outstanding result. This year, in the month of March, our 16th batch of SSC with 137 students will be appearing for their SSC examination. I am quite confident that this year also this outgoing batch will give us 100% result. I wish them all the best. From last 11 years, we are running Junior College of English Medium of Science faculty. Our 10 batches. Of HSC have already passed for the academic year 2022 23. Batch result was 100% and toppers were Chandra Krishna Ravin stood first with 79.33%, Gadak Unkar Anil stood second with 78%, Mudra Manasri Manesh stood third with 73.33%. Congratulations to all students. Dear parents, to prepare students for board examination of SSC and HSC, we are conducting two cycle tests and two prelims. So nearly for one and a half month, students are having paper writing practice in even we are declaring all four exams results to know the corrections and development in the studies. With this, in the month of March, our students are very comfortable for appearing for board examination. या स्नेसं कार्यक्रमाला पालकांचाही मोठा प्रतिसाद मिळाला कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास जी डेरे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे संचालिका अंकिता डेरे यांचं मार्गदर्शन मिळालं प्राचार्य रेखा पवार कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी प्रायमरीच्या प्राचार्या स्मिता गुंजाळ आणि शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी परिश्रम घेतले संगमनेर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दुरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर